I social foundation आणि vedchintan marketing private limited यांच्या संयुक्त विद्यमानाने जे वेदनामुक्त अभियान चालू आहे, त्या अभियानाच्या अंतर्गत आज आपण सातारा या ठिकाणी सदर बाजार या ठिकाणी आलेलो आहोत. आपण अ, पंडित यांच्या कुटुंबामध्ये आलेलो आहोत आणि त्या दोघी दोन्ही नवरा बायकोंनी आपलं ज्यूस या अभियानाचा वापर केलेला आहे गेली महिन्याभरापासून. तर आपण त्यांच्या तोंडूनच ऐकूयात त्यांना सुपर हर्ब ज्यूसचा कसा फरक आला आणि ते सुपर हर्ब ज्यूस वापरण्यापूर्वी त्यांना काय त्रास होत होता. तर आपण पहिलं मॅडम पासून सुरुवात करू. मॅडम, तुम्ही सांगा की सुपर हर्ब ज्यूस वापरण्यापूर्वी तुम्हाला त्रास काय होत होता?
मला बसलं की पटकन उठायला येत नव्हतं आणि उठलं की असं पटकन चालता येत नव्हतं. माझा हा पाय पूर्ण असं दुखत होता. पटकन उठायला येत नव्हतं, बसायला येत नव्हतं. एवढा दुखायचा की झोप सुद्धा मला लागायची नाही रात्र रात्रभर. आता मी अकरा ते बारा दिवस झाले वापरते, कंटिन्यू माझा पाय पूर्ण असा हलतो.
म्हणजे याचा अर्थ सुपर ज्यूस ज्यूस वापरण्यापूर्वी त्यांचा उजव्या पायाला पूर्ण हालचाल, म्हणजे थोडक्यात तो पा त्यांना चालता येत नव्हतं आणि सुपर हर्ब ज्यूस वापरल्यानंतर इतका सुंदर रिझल्ट त्यांना जाणवलाय की मागे पण आम्ही आलो होतो त्यावेळेस आम्ही त्यांना चालताना सहज बघितलं आणि कार्यक्रमामध्ये ज्यावेळेस त्यांना बोलवलं होतं आम्ही सुरुवातीला सुपर हर्ब ज्यूस वापरण्यापूर्वी, त्यावेळी त्यांना उठता सुद्धा येत नव्हतं. तर ही कमाल आहे आपल्या सुपर हर्ब ज्यूसची. आणि त्याचप्रमाणे त्यांचे मिस्टर सुद्धा आपल्या बरोबर आहेत. तर मॅडमनी वापरण्यापूर्वी त्यांच्या मिस्टरांनी आपला ज्यूस सुपर हर्ब ज्यूस वापरला आणि आपण त्यांच्या तोंडून ऐकूयात की त्यांना त्याचा कसा फरक पडला.
तर मला असं पोटदुखीचा त्रास होता, पोटाला सूज आलेली आणि पोट साफ होत नव्हतं आणि हातपायला असं मुंग्या वगैरे येत होत्या. त्यामुळे मला काम बी करता येत नव्हतं. त्यामुळे आता मला ते औषध घेतल्यावर जरा इफेक्ट वाटतंय चांगला.
बरं, सुपर हर्ब ज्यूस वापरण्यापूर्वी तुम्हाला हा सगळा त्रास होता, बरोबर आहे? आणि वापरल्यानंतर तुम्हाला आता रिलॅक्स वाटतंय, म्हणजे तुम्हाला दोघांना ओके,
रिलॅक्स वाटतंय, म्हणजे एनर्जी मला तर वाटते.
आणि फ्रेश वाटतंय मुळात.
बर,
असा आळस, कंटाळा, अंगदुखी वगैरे काही होत नाही.
आळस, कंटाळा वगैरे काही नाही.
म्हणजे आपण जसं म्हणतो की सुपर हर्ब ज्यूस हा आपला मदर प्रोडक्ट आहे, तर मदर प्रोडक्टची ही ही कमाल आपण आता बघितलेली आहे. दोन्ही पती पत्नींना या सुपर हर्ब ज्यूसचा असा उत्तम असा अप्रतिम असा रिझल्ट आलेला आहे. सो धन्यवाद, thank you so much.